तर आज आपण परसबागेमध्ये आहो आणि परसबागेमध्ये आपल्या इथे मेथी लावलेली आहे. म्हणजे 24 तारखेला आपण मेथी इथे रोपण केलं होतं आणि त्याच्यानंतर त्याला छानपैकी जे आहे पालवी, कोंब आणि त्याच्यावर असे पानं आलेले दिसतात. याच्यामध्ये आपण इकडे चवळी लावली होती. चवळीचा आपण किती उंची झाली 5 दिवसामध्ये ते पाहूया. काहीला अंकुर दिसत आहे आणि किती आहे रे बाबा उंची? 8 सेंटीमीटर त्याची वाढ 5 दिवसामध्ये झालेली आहे. तर परसबागेमध्ये ज्या ज्या काही वस्तू आपण लावलेल्या आहे तर ते आपण बघतो आहे की कशा पद्धतीनं ते टाकल्यानंतर त्याला कोंब आला. कोंब आल्यानंतर काय येते रे? कोंब आल्यावर पानं येतात, मग त्याला फांद्या पण फुटतात आणि नंतर काय होतात? फुले येतात. फुलाचं काय होते मग? फळ होते. तर तेच आपण आपल्या या परसबागेमध्ये बघत आहोत. तर ज्यांना ज्यांना हे क्षेत्र वाटून दिलं त्यांची काळजी त्यांनी त्या क्षेत्राची घ्यायची आहे आणि त्याची उंचीसुद्धा त्याचं निरीक्षण आपल्याला करायचं आहे. ठीक आहे.